विराट खडा तो सबसे बडा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओत. टीम इंडियाने चॅम्पियन ट्रॉफीतील सेमीफायनल सामन्यात ऑस्ट्रेलियावर 4 विकेट्सने विजय मिळवला. टीम इंडियाने दुबईत झालेल्या सामन्यात विजयासाठी मिळालेलं 265 धावांचं आव्हान हे 6 विकेट्स गमावून पूर्ण केलं आणि फायनलमध्ये धडक मारली. यासह भारताने 2013, 2017 आणि आता 2025 मध्ये सलग तीन वेळा फायनल खेळण्याचा मान मिळवला आहे. तर मित्रांनो, दुबईतील मैदानावर विराट कोहलीने केलेल्या संयमी 84 धावांच्या खेळीमुळे भारताने ऑस्ट्रेलियावर मात केली आहे. प्रथम फलंदाजी करताना कांगारूंनी कर्णधार स्टीव्हन स्मिथच्या 73 आणि ॲलेक्स कॅरीच्या 61 धावांमुळे भारताला 265 धावांचे टार्गेट दिले होते. 265 धावांचा पाठलाग करायला आलेल्या टीम इंडियाला कांगारूंनी 50 धावांच्या आत दोन मोठे झटके दिले. त्यानंतर विराट कोहली आणि श्रेयस अय्यर या दोघांनी टीम इंडियाचा डाव सावरत 91 धावांची भागीदारी केली. श्रेयस अय्यर 62 चेंडूत तीन चौकारांसह 45 धावा करून माघारी परतला. त्यानंतर अक्षरने 27 धावांचे योगदान दिले. एका बाजूला सहकारी आऊट होत होते, मात्र विराटने एक बाजू लावून धरली होती. त्यामुळे टीम इंडियाच जिंकणार हा विश्वास होता. मात्र मोठा फटका मारण्याच्या नादात तो झेलबाद झाला. विराटने 98 चेंडूमध्ये 84 धावा केल्या. विराटने या खेळीत पाच चौकार लगावले. त्यानंतर हार्दिक पांड्याने सामन्याची सूत्रे हाती घेतली. हार्दिकने तीन षटकार आणि एक चौकारासह 24 चेंडूत महत्त्वपूर्ण 28 धावा केल्या. मात्र विजयाच्या उंबरठ्यावर असताना हार्दिक आऊट झाला. दुसरीकडे KL राहुलने संयमी खेळ दाखवत षटकार मारत भारताला विजयी केले. त्याने 42 धावांचे योगदान दिले. या सामन्यात सर्वच खेळाडूंनी महत्त्वाची भूमिका बजावली. मात्र रनमशीन विराट कोहली या सामन्याचा खरा सूत्रधार ठरला. कारण मैदान कसेही असले तरी साथीदाराकडून कशी खेळी करून घ्यायची आणि आपणही महत्त्वाचा खेळ करून दाखवायचा, हे पुन्हा एकदा त्याने सिद्ध करून दाखवले आहे. या विजयासह भारत चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये पोहोचणारा पहिला संघ ठरला. टीम इंडियाचा हा या स्पर्धेतील सलग चौथा विजय ठरला. तसेच टीम इंडियाने या विजयासह ऑस्ट्रेलियाकडून 2023 वनडे वर्ल्ड कप फायनलमधील पराभवाचा देखील बदला घेतला. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला भारताचा हा विजय, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.